मिरजेत आज एक प्रसंग घडलाय मिरा मिराज आगारामधून खुरुंदवाड ला जाण्यासाठी बस निघाली पण मिरज मार्केट आणि गजबजलेल्या परिसरात आल्यानंतर बसचा ब्रेक फेल झाल्याचे चालक यांना समजताच त्यांनी न होता ही बस रोखली घटना पाहिल्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे मिरज शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी यांनी चालकाचं चा कौतुक करून मिरज आगाराच्या अधिकाऱ्यांनी गाडीचं चा ऑडिट करून चालकांच्या हातामध्ये गाडी द्यावी अशी मागणी यावेळी केली आहे तर आम्ही या प्रकरणी उद्या मिरजागार अधिकाऱ्यांना निवेदन देऊ असं देखील यावेळी विनायक सूर्यवंशी यांनी सांगितलंय जर आज जीवित हानी झाली असती तर याला जबाबदार कोण राहिलं सवाल देखील विनायक यांनी केला आहे नमस्कार मी शिवसेना मिरज शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी मी नवीस ते मिरज हा प्रवास करताना नदवीस ते मार्केट हा प्रवास करत असताना माझ्या समोर एक प्रसंग घडलेला दिसला की किरंदवाड जाणारी गाडी मिरज आगारची ही गाडी कुरुजवाडला जात असताना त्या गाडीचा ब्रेक फेल झाला आर्थिक मुलगा त्या गाडीचे वाहक आहेत चालक त्यांनी अवधान राखत असताना जीवनहानी वाचवली कसं तरी त्यांनी गाडी वाचवून घेतली मला हे फक्त प्रशासनाला सांगायचं आहे मिरज याची बस डेपोला सांगायचं आहे की त्यांना गाडी देताना तुम्ही गाडीचं ऑडिट करून द्यावे ब्रेक ऑइल आहे का नाही या जीवत झाली असती तर याला जबाबदार कोण राहिला असतात सर्वसामान्य माणसं तर ड्रायव्हरला धरले जातात ती ड्रायव्हरची चुकी होती त्यांच्याच मुळे हा प्रसंग घडला असं न होता त्या गाडीचं ऑडिट केलं पाहिजे त्या गाडीचं ब्रेक ऑइल आहे का नाही गाडी कंडिशनमध्ये आहे की नाही गाडी रिपासिंगला आली काही नाही ते पूर्ण तपासूनच चालकाला गाडी देण्यात यावी असं मी विनंती करतो त्या पद्धतीने आम्ही शिवसेना मिरज शहरातर्फे निवेदन अर्ज उद्या एस टी डिपोला देणार आहोत आज त्यांनी गाडी बाजूला घेताना इतक्या रहदारीचा रस्ता असताना देखील कोणती जीवितहानी त्यांनी होऊ दिली नाही आहे दोन्ही अक्षरच्या दोन्ही पाय ठेवून ते ब्रेकवर उभारले होते ह्यामध्ये कुठली जीवितहानी झाली नाही हे भगवंताची कृपा आहे आज आम्ही शिवसेना मिरज शहरातर्फे त्यांचा सत्कार देखील करणार आहोत